माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur येथील कुमठा नाका परिसरात पोलिसांना पाहून हातभट्टी घेऊन जाणाऱ्या मोटरसायकल चालकाने त्याची गाडी एका बोळामध्ये घातली. मात्र पुढे जाण्यासाठी जागा नसल्याने पाठलाग करणाऱ्या पोलिसांच्या ते ताब्यात सापडले. यामध्ये दोघांना अटक करण्यात आली असून हातभट्टी दारूसह त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. लेप्रसी कॉलनी, कुमठा नाका, solapur येथे एका मोटरसायकलवरून दोन इसम हातभट्टी दारूने भरलेले ट्विन ट्यूब घेऊन जात होते. हा प्रकार सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाला निदर्शनास आला. पोलिसांनी पाहून हातभट्टी घेऊन जाणाऱ्या मोटरसायकलने तसेच जा- पळून जाण्यास सुरुवात केली. पोलिसांना चकवा देण्यासाठी त्यांनी मोटरसायकल एका बोळामध्ये घातली. मात्र त्या बोळात पुढे जागा नसल्याने ते त्या जागेवरच थांबले. त्यामुळे पाठलाग करणाऱ्या पोलिसांना चांगले सापडले गेले. मोटरसायकलवरील दोघांना त्यांची नावे विचारली असता एकाने मिथुन शंकर राठोड वय वर्ष छत्तीस, बेलसिंग तोळाराम पवार वय वर्ष चौतीस, दोघेजण राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण solapur असे सांगितले. त्यांच्याकडील तीन ट्यूबमधून दोनशे तीस लिटर हातभट्टी दारू व मोटरसायकल असा एकूण असा एकूण त्रेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.